एपीबी म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB NEWS.
विद्यार्थ्यांची पहिली सहल त्यांचे मनोबल निश्चितपणे वाढवेल. माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे यांनी व्यक्त केला पीएमश्री स्वर्गीय रामदास भैय्या दुबे नगरपरिषद प्राथमिक शाळेच्या सहल प्रारंभी विश्वास. मूर्तिजापूर येथील I S O नामांकन प्राप्त डिजिटल स्कूल पीएमश्री स्वर्गीय रामदास भैय्या दुबे नगरपरिषद प्राथमिक सेमी इंग्लिश शाळेतील विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल पहिल्यांदाच निघाली असून ही सहल विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवेल असा विश्वास माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे यांनी व्यक्त केला. ही शैक्षणिक सहल मालखेड येथील बांबू गार्डन, कोंडेश्वर मंदिर तसेच पीएमश्री दाबा शाळा येथे शैक्षणिक क्षेत्र भेटीकरिता निघाली असून विद्यार्थ्यांसमवेत शाळेचे मुख्याध्यापक प्रदीप झोडपे, विशाल अंबडकार, दीपक हांडे, अश्विनी अंबडकार, माधुरी झोडपे, रक्षदा येवोकार, अस्विता गुल्हानी, वर्षा हांडे, सुषमा बाळापुरे आहेत. माजी उपायुक्त ज्ञानेश्वर आंबेकर, शरद पवार राष्ट्रवादीचे ओबीसी सेलचे महाराष्ट्र उपाध्यक्ष इब्राहिम घाणीवाला, सामाजिक कार्यकर्ते कैलास महाजन यांनी विद्यार्थ्यांना सहलीसाठी शुभेच्छा दिल्या. भगवानदास अग्रवाल, संतोष दुबे, सतीश गुप्ता, अल्ल्याज खान, विनोद वानखडे, शेख सजीद, शेख कलीम, मोहम्मद आरिफ, मंगलेश खंडारे यांच्यासह पालक यावेळी उपस्थित होते.